नमस्कार, मी vishal rangankar स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं या व्हिडिओमध्ये. आज आपण काही महत्त्वपूर्ण ऑगस्ट महिन्यातल्या दोन फ्रिक्वेन्सीज जाणून घेणार आहोत आणि त्याचा आपल्या आयुष्यात प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी, आपल्या इच्छापूर्तीसाठी जास्तीत जास्त उपयोग करून घेणार आहोत आणि तो कसा करायचा हे देखील जाणून घेणार आहोत. तर चला समजून घेऊया. याच्यातला पहिला जो ऑगस्ट महिन्यातला दिवस आहे तो म्हणजे 8 ऑगस्ट. 8 ऑगस्ट हा आठव्या महिन्यातली 8वी तारीख, याला 8-8 लायन पोर्टल गेट असं देखील म्हणतात. या दिवशी मॅनिफेस्टेशनसाठी विशिष्ट प्रकारची फ्रिक्वेन्सी युनिव्हर्सल्समध्ये जागृत होते. म्हणजे वेस्टर्न law of attraction मध्ये 8-8 म्हणजे लायन पोर्टल गेट ज्या वेळेला उघडतं त्यावेळेला आपली इच्छापूर्तीचा तो दिवस आहे. त्या दिवशी इच्छापूर्तीचे जो लायन पोर्टल गेट आहे तो उघडलेला असतो आणि त्या दिवशी आपण जास्तीत जास्त मॅनिफेस्टेशनसाठी या दिवसाचा वापर करायचा आहे. या दिवशी जे कोणी स्पिरिच्युअल गोष्टीशी कनेक्टेड आहेत, ऑकल्ट प्रोफेशन्स आहेत ज्यांचं, म्हणजे जे कोणी reki, न्यूमरोलॉजीज किंवा ॲस्ट्रॉलॉजीज किंवा जे कोणी ध्यान पद्धती वेगवेगळ्या करतात आहेत, ज्यांच्या आयुष्यात काही ना काही इच्छापूर्ती करायच्या आहेत, त्या तर नॉर्मली सगळ्यांच्याच आयुष्यात करायच्या असतात, तर त्यासाठी हा दिवस फार महत्वाचा आहे. काय करायचं या दिवशी? या दिवशी सकाळी 8 वाजून 8 मिनिटांनी, रात्री 8 वाजून 8 मिनिटांनी, सकाळी 8 वाजून 8 मिनिटांनी आणि रात्री 8 वाजून 8 मिनिटांनी आपल्या एक किंवा 5 इच्छा या युनिव्हर्सल्समध्ये पेरायच्या आहेत आणि त्या सकारात्मक पद्धतीने पेरायच्या आहेत. म्हणजे ज्या वेळेला 8 वाजून 8 मिनिटं होतील, मग तो 8 वाजून 8 मिनिटाचा जो प्रोसेस आहे, वाटल्यास तुम्ही हा टायमर लावून ठेवा 8 वाजून 8 मिनिटाचा. त्यावेळेला ते 8 वाजून 8 मिनिटं झालं की आपली इच्छा बोलायची आहे युनिव्हर्सल्समध्ये की माझं हे हे काम पूर्ण झालेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद. उदाहरणार्थ मला अमुक अमुक रक्कम, मला 25,000 रुपये मिळालेले आहेत, मला 5,000 रुपये मिळालेले आहेत. पण एक आहे, तुम्ही जी काही इच्छा पेराल त्यासाठी तुम्ही स्वतःला मानसिकरित्या पात्र समजणं देखील तेवढ्याच गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही त्या दिवशी युनिव्हर्सल्समध्ये इच्छा पेरताय की माझं असं असं होऊ दे आणि मनाने तुम्ही त्याच्यावरती संशय घेताय की अरे हे होणार कसं, हे काम कसं करणार, तर त्या गोष्टीला काही अर्थ राहणार नाही. त्यामुळे मानसिकरित्या तुम्ही स्वतःला लायक समजणं पण तेवढं गरजेचं आहे.
त्या दिवशी तरी स्वतःला मी चांगल्या गोष्टींसाठी लायक आहे हे समजणं देखील खूप गरजेचं आहे. तर सकाळी 8 वाजून 8 मिनिटांनी आणि रात्री 8 वाजून 8 मिनिटांनी आपली एक किंवा कमीत कमी 5 इच्छा या युनिव्हर्सल्समध्ये सकारात्मक पद्धतीने पेरायच्या आहेत. मग ती इच्छा तुमच्या पैशाशी रिलेटेड असो, आरोग्य सुधारण्यासाठी असो, नातेसंबंध सुधारण्यासाठी असो, किंवा जे काही तुम्हाला प्राप्त करायचं आहे त्या संबंधित ती इच्छा सकारात्मक पद्धतीने बोलायची आहे. म्हणजे ती इच्छा त्या दिवशीच पूर्ण झालेली आहे आणि त्यासाठी तुम्ही युनिव्हर्सलचे धन्यवाद मानताय. या पद्धतीने तुम्ही या भावनेनी आणि या विश्वासाने ते गोष्ट करायची आहे. हे झालं पहिलं. त्याच्यानंतर 888 हर्ट्स, 888 हर्ट्स ही जी फ्रिक्वेन्सीची पॉवर आहे ही त्या दिवशी जास्तीत जास्त वापरायची आहे. हा नंबर 888 आणि त्याच्या पुढे हर्ट्स लिहून तुम्ही एका कागदावर लिहून तो पाण्याला चिकटवून ठेवायचा आहे त्या दिवशी, पाण्याच्या बॉटल्सला किंवा तुमचा काचेचा ग्लास असेल तर खूप उत्तम, किंवा काचेची बॉटल्स असेल किंवा ट्रान्सपरंट बॉटल्स असेल त्याला एका कागदावरती हा 888 हर्ट्स लिहून तो कागद त्याला चिकटवायचा आहे, त्याच्यात पाणी भरून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर जे मी सांगितलं की सकाळी 8 वाजून 8 मिनिटांनी त्या पाण्यासमोर इच्छा बोलायची आहे, रात्री 8 वाजून 8 मिनिटांनी त्या पाण्यासमोर ती इच्छा बोलायची आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ते पाणी पियायचं आहे. हा एक जबरदस्त उपाय आहे. ह्याच्यामुळे देखील खूप जणांच्या पॉझिटिव्ह इच्छा पूर्ण झालेल्या, पॉझिटिव्ह रिझल्ट आलेले आहेत, त्यांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे, जेवढ्या पण मी क्लायंट्सना हे दिलेलं आहे. त्याच्यानंतर 888 ही टेक्निक वापरायची आहे. म्हणजे त्या दिवशी तुम्ही 8 वेळा इच्छा लिहायची आहे, 8 वेळा वाचायचं आहे आणि ही गोष्ट 8 वेळा करायची आहे दिवसभरात. 8 वेळा एका कागदावरती तुम्ही सकारात्मक इच्छा लिहिलं, म्हणजे मी निरोगी आहे, मी निरोगी आहे, मी निरोगी आहे असं 8 वेळा लिहिलं. त्याच्यानंतर ते 8 वेळा वाचायचं आहे आणि दिवसभरात ही गोष्ट 8 वेळा करायची आहे. अशा पद्धतीने देखील तुम्ही त्या दिवशी तुमच्या जी काही एक इच्छा आहे ती या पद्धतीने तुम्ही मॅनिफेस्ट करू शकता.
तर अशा पद्धतीने आपण 8 ऑगस्ट मधली 8 तारीख, ज्याला 8-8 lion portal gates manifestation days म्हणतात, त्याचा जबरदस्त पद्धतीने वापर करायचा आहे. आणि जे मी सांगितलेलं आहे ते जर तुम्ही फॉलो केलं तर तुमच्या आयुष्यातली एक इच्छा डेफिनेटली पूर्ण होईल, ही माझी गॅरंटी. परंतु त्यासाठी तुम्ही मनाने, विश्वासाने आणि भावनेने स्वतःला तेवढं पात्र समजलं पाहिजे. ही तुमच्याकडची कंडिशन आहे. ओके. त्याच्यानंतर दुसरा ऑगस्ट महिन्यातला दिवस आहे तो म्हणजे नागपंचमी. नागपंचमी हा खूप महत्वाचा दिवस आहे. नागदेवता ही रिस्पॉन्सिबिलिटीची देवता आहे. म्हणजे जर पुराणात बघितलं तर त्यांनी लक्ष्मणाचा अवतार घेतलेला आहे, आपल्या भावाची रिस्पॉन्सिबिलिटी घेतली. द्वापर युगात त्यांनी बलरामाचा अवतार घेतला, त्यात देखील त्यांनी आपल्या कुटुंबाची रिस्पॉन्सिबिलिटी, आपल्या लहान भावावरती प्रेम आणि या सृष्टीच्या उत्पत्तीमध्ये, या सृष्टीच्या जो काही आहाराचा पार्ट आहे, म्हणजे जी काही शेती व्यवसाय, त्याच्यासाठी जे बळ लागतं किंवा जो नांगर लागतो तो नांगर घेऊन त्यांनी अवतार घेतलेला आहे. म्हणजे प्रत्येकाच्या जो पोटा पाण्याचा प्रश्न आहे ह्याच्याशी नागदेवता किंवा नागाची फ्रिक्वेन्सी ही खूप महत्वाची आहे. या दिवशी तुम्ही करायचं काय आहे तर नागदेवतेला प्रसन्न करण्यासाठी आपल्या आयुष्यात जी काही गोष्ट तुम्हाला मॅनिफेस्ट करायची आहे त्याची जबाबदारी मी घेणार आहे, ही नागदेवतेजवळ तुम्ही संकल्प करायचे आहे किंवा तुम्ही जी ऑलरेडी जबाबदारी घेतलेली असेल ती पूर्ण करण्यासाठी नागदेवतेला किंवा त्या नागाच्या फ्रिक्वेन्सीला तुम्ही त्या दिवशी प्रार्थना करायची आहे की माझी ही जबाबदारी घेतलेली आहे मी, अमुक अमुक पैशाची असो, आरोग्याची, नातेसंबंधाची असो किंवा कुठलंही ध्येय पूर्ण करण्याची असो, ती जबाबदारी मी घेतलेली आहे, ती पूर्ण झालेली आहे आणि मला यश मिळालेलं आहे. ही माझी प्रार्थना स्वीकार कर आणि त्याला पूर्णत्व बहाल कर, तुझा आशीर्वाद दे. अशा पद्धतीने ही प्रार्थना बोलायची आहे की जी मी जबाबदारी घेतलेली आहे ती पूर्ण झालेली आहे, तुझ्या कृपेने त्याला यश प्राप्त झालेलं आहे, ही माझी प्रार्थना स्वीकार कर आणि त्याला पूर्णत्व बहाल कर. असं नाही म्हणायचं आहे की माझं ही होऊ दे किंवा ही होण्यामध्ये अडथळे येतात आहे, असं अजिबात नाही म्हणायचं आहे. माझी ही जबाबदारी पूर्ण झालेली आहे, त्याच्यात यश मिळालेलं आहे आणि ही प्रार्थना मी तुझ्याजवळ बोलत आहे ती स्वीकार कर आणि त्याला यश प्राप्त करून दे, पूर्णत्व बहाल दे, असं बोलायचं आहे. त्याच्यानंतर नागदेवता ही आपल्या आयुष्यात फार महत्वाची भूमिका पार पडते, ज्याला पत्रिकेत कालसर्प दोष म्हणतात. आता हा कालसर्प दोष काय आहे? हा कालसर्प दोष येतो कसा? कालसर्प दोष हा जे लोक आपली जबाबदारी व्यवस्थित पार पडत नाहीत ना, त्यांनाच कालसर्प दोष सतावतो. परंतु जी लोक आयुष्यात रिस्पॉन्सिबिलिटी घेतात, खरोखर ती रिस्पॉन्सिबिलिटीने आपलं कर्तव्य करतात, आपले कर्म करतात, त्यांची मानसिकताही तशी असते, त्यांना तो कालसर्प दोष होत नाही. हे सिंपल लॉजिक आहे या ह्याचं. आता नागदेवता ही विष्णूशी संबंधित आहे, नागदेवता ही शिवाशी संबंधित आहे. त्यामुळे या दिवशी केलेली विष्णूची उपासना, शिवाची उपासना, विष्णू सहस्त्रनाम म्हणा, ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणा, रामरक्षा स्तोत्र म्हणा तुम्ही, ते तुम्हाला विशेष फळ देतं. नागदेवता ही आपल्या आकाशिक रेकॉर्ड्सशी सुद्धा संबंधित आहे. त्यामुळे ह्याचा उपयोग त्या दिवशी केलेली नागाची उपासना, पूजा, त्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम, रामरक्षा स्तोत्र बोलणं किंवा रामाचा मंत्र जप करणं, शिवाचा मंत्र जप करणं किंवा शिव उपासना करणं, शिवाची पूजा करणं, ही गोष्ट आपले प्रारब्ध, आपल्या आकाशिक रेकॉर्ड्स कमी करण्यासाठी मदत करतात. म्हणजे आपल्या भविष्यातले जे काही अडथळे आहेत ते दूर करण्यासाठी मदत करतात. त्याच्यानंतर एक चिन्ह जे आपल्याला नेहमी दिसत असतं, जे डॉक्टरच्या डिस्पेन्सरीमध्ये असतं, की ज्याच्यामुळे जे आपल्या कुंडली शक्तीशी सुद्धा संबंधित आहे, ते चिन्ह नागपंचमीच्या दिवशी जर तुम्ही ते दोन नागवाले, जसं तुम्हाला स्क्रीनवरती हे चिन्ह दिसतंय, हे सिम्बॉल दिसतंय, नागपंचमीच्या दिवशी तुम्ही जर या चिन्हाकडे जास्तीत जास्त ध्यान त्राटक केलं, म्हणजे जास्तीत जास्त त्या गोष्टीकडे फोकस केले, तर तुमच्या आयुष्यातले बरेचसे आजार जे तुम्हाला सतवत आहेत, त्याचं निदान मिळत नाहीये, ते बरे होत नाहीये, ते बरे होण्यासाठी तुम्हाला सोल्युशन प्राप्त होतं. आणि त्याच्यातनं जर तुमची मानसिकता सुद्धा आणि कर्म ह्याच्यात जबाबदारी असेल आणि पवित्रता असेल तर ते चिन्ह तुम्हाला त्या दिवशी त्या आजारातनं मुक्तता देते. किती महत्वाचं आहे बघा. सो या पद्धतीने मी तुम्हाला या गोष्टी सांगितलेल्या आहेत. पुरेपूर त्याचा उपयोग करा आणि आपल्या आयुष्यातले जे काही प्रारब्धातले अडथळे आहेत, आपल्या इच्छापूर्तीचे अडथळे आहेत, ते या 2 दिवसात दूर करा. video आवडला तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही इन्फॉर्मेशन पोहोचू दे, त्यांच्या आयुष्याचं भलं होऊ दे. युनिव्हर्सलसाठी निष्काम भावनेने काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. नागदेवतेप्रमाणे जबाबदारी उचला आणि मॅनिफेस्टेशन डेचा पुरेपूर वापर करा आणि आपल्या आयुष्यात समृद्ध राहा, सुखी राहा, आनंदी राहा, आरोग्यदायी राहा, यशस्वी राहा. Thank you, धन्यवाद.